पंतप्रधान नरेंद्र मोदी जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांनी उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे मार्गाचं लोकार्पण केलं. तसंच या मार्गावरील सर्वात उंच रेल्वे कमान पूल चिनाब पुलाचं आणि पहिला भारतातील केबल स्टेड रेल्वे पूल अंजी पुलाचं उद्घाटनही त्यांनी केलं. स्थापत्यशास्त्राचा अद्भुत नमुना असलेला चिनाब रेल्वे पूल नदीपात्रापासून तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर असून जगातील सर्वात उंच रेल्वे कमान पूल आहे. हा एक हजार एक तीनशे पंधरा मीटर लांबीचा पोलादी कमानदार पूल आहे. भूकंप आणि वाऱ्याच्या परिस्थितीला तोंड देण्याच्या दृष्टीनं तो अधोरेखित केलेला आहे. या पुलाचा एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे जम्मू आणि श्रीनगरमधल्या संचार संपर्क आता वाढू शकेल. या पुलावरून जाणाऱ्या वंदे भारत रेल्वे गाडीला कटरा आणि श्रीनगर दरम्यान प्रवास करण्यासाठी केवळ तीन तास लागतील, ज्यामुळे सध्याचा प्रवास वेळ दोन ते तीन तासांनी कमी होईल. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक या त्रेचाळीस हजार सातशे ऐंशी कोटी रुपये खर्चाच्या या दोनशे बहात्तर किलोमीटर लांबीच्या प्रकल्पात छत्तीस बोगदे आणि नऊशे त्रेचाळीस पूल समाविष्ट आहेत. हा प्रकल्प काश्मीर खोरे आणि देशाच्या उर्वरित भागांमध्ये सर्व हवामानात अखंड रेल्वे जोडणी प्रस्थापित करतो. उद्घाटनापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चिनाब पुलाची पाहणी केली. त्याचप्रमाणे उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्पावर आधारित प्रदर्शनाची त्यांनी पाहणी केली. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह पंतप्रधानांसोबत उपस्थित होते. या परिवर्तनकारी प्रकल्पाला प्रत्यक्षात आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे अभियंते, कामगार आणि अधिकाऱ्यांशी पंतप्रधानांनी संवाद साधला. कटरा इथं सेहेचाळीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्च.